नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. साहित्य संमेलनाध्यक्ष डॉक्टर जयंत नारळीकर यांची इतिहासाशी प्रतारणा करणारी कादंबरी ऐतिहासिक कशी ही एक प्रकारे आलेली आहे. नाशिक येथे कुसुमानगरातील मराठी साहित्य संमेलनात उद्घाटन झाले आणि त्याच्या संबंधात साहित्य प्रेमी जे आहेत त्यांची गर्दीचा धुमाकूळ टाकला. याच्यामध्ये 94 अखिल भारतीय मराठी साहित्याचे जे अध्यक्ष होते डॉक्टर जयंत नारळीकर यांनी एक प्रकारे भाषण केले. तसेच साहित्य रचना म्हणून एखादी कादंबरी गाजली असेल पण तिने इतिहासाशी प्रतारणा केली असेल तर ती ऐतिहासिक कादंबरी कशी ठरेल असा प्रश्न देखील त्यांनी एक प्रकारे उपस्थित केलेला आपल्याला या कार्यक्रमामध्ये दिसतो. आपल्याला या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष कोण होते आणि कुठे हे 94 अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं एवढं एक्झामच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं आहे. 40 वर्षातील नागरिकांना वर्धक मात्रेची शिफारस, ओमायक्रॉन धोक्यामुळे शास्त्रज्ञाचा निर्णय. 40 आणि त्याच्या पुढील वयाच्या लोकांना कोरोना लशीची एक वर्धक बूस्टर डोस देण्याची शिफारस वरिष्ठ शास्त्रज्ञांनी केलेली आहे. आणि याच्यामध्ये जेनेटिकल सिक्वेन्सिंग करणाऱ्या म्हणजे जनुकीय क्रमनिर्धारण करणाऱ्या भारतीय शास्त्रज्ञाच्या चमूने आपल्या 29 नोव्हेंबरला साप्ताहिक वृत्तपत्रात याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आपल्याला दिसतंय. याच्यावर लॅन्सेटचा एक रिपोर्ट आलेला आहे. तर लॅन्सेटमध्ये सांगितलंय की 6 वर्धक लस मात्रा सुरक्षित आहेत. त्याच्यामध्ये ॲस्ट्राझेनेका लशीमुळे 79% तर फायझर लशीमुळे 90% संरक्षण मिळत असल्याचं 6 महिन्यातील अनेक अभ्यासातून निष्पन्न झालेलं एक प्रकारे लॅन्सेटने हा रिपोर्ट जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, राज्य मानवाधिकार आयोग यांच्या अध्यक्षाची लवकरच निवडणूक होणार. उच्च न्यायालयाच्या चपराकीनंतर 3 वर्षापासून रिक्त असलेली राज्य मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षासह न्यायिक सदस्य आणि मानवाधिकार तज्ज्ञाचे रिक्त पद लवकरच भरले जाणार आहे. या 3 पदाच्या नियुक्तीच्या प्रस्तावानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वाक्षरी केली असून प्रस्ताव अंतिम कार्यवाहीसाठी राज्यपाल कोश्यारी यांच्याकडे पाठवण्यात आल्याची माहिती राज्याचे महाधिवक्ता आशुतोष कुंभकर्णी यांनी याच्याबाबत माहिती दिली. याच्यामध्ये आपण मानवाधिकार आयोग काय आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. याच्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग याचेच पार्ट जे पडलेले आहेत, राज्य मानवाधिकार आयोग हे जे आहेत स्टेट लेवलला पडलेले आहेत. याच्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग म्हणजेच नॅशनल ह्युमन राईट कमिशन असं म्हटलं जातं. आणि ही जी आहे एक अनकॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, एक नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडी म्हणजे असंवैधानिक बॉडी आपण ज्याला म्हणतो ती कशामुळे आहे, कारण की 1993च्या कायद्याअंतर्गत याला स्टॅच्युटरी दर्जा प्राप्त झाला होता. याची स्थापना जवळजवळ 12 ऑक्टोबर 1993 ला झाली होती आणि याच्यामध्ये कायद्यात 2006 वेळेस कायद्यात संशोधन करण्यात आले. या आयोगाचा मेन उद्देश काय, हा आयोग संविधानाद्वारे आंतरराष्ट्रीय कायद्याद्वारे निर्मित तसेच भारताच्या न्यायालयाने जे जीवन, स्वातंत्र्य, समानता, समता आणि व्यक्तिगत मर्यादा आणि संबंधीच्या अधिकाराचं रक्षण हा आयोग करतो. या आयोगाचे स्वरूप जे आहे ते ऍडवायझरी इन नेचर आहे, म्हणजे सल्लागार म्हणून हा जो आयोग आहे तो काम करतो. म्हणजे याच्या ज्या रिकमेंडेशन्स आहेत त्या एन्फोर्सेबल नाहीयेत, ते लादू शकत नाही. हा आयोग दोषींना शिक्षा करू शकत नाही, म्हणजे हा आयोग जो आहे तो दोषींना शिक्षा करू शकत नाही. त्या आयोगाला टायगर विदाउट टूथ असं म्हटलं जातं, कारण दोषींना शिक्षा करू शकत नाही आणि सल्लागार आहे, म्हणजे याचे रिकमेंडेशन मनावर घ्यायचे का नाही घ्यायचे कम्प्लिटली सरकारच्या हातात आहे, दोषींना शिक्षा देऊ शकत नाही. आयोग फक्त शासनाला सल्ला देऊ शकतो, दोषीला शिक्षेची आणि पीडिताला सहाय्य देण्याची शिफारस शासनाला करू शकतो. ओके, या स्थापनेचे उद्देश काय होते की या आयोगाच्या स्थापनेचे उद्देश काय होते की ऑब्व्हियसली आपण ते समजून घेतलं की या संस्था अंतर्गतच्या व्यवस्थांना मजबूत करणे, मानवाधिकारच्या मुद्द्यांना पूर्ण समाधान केले जाऊ शकते आणि सरकार लक्ष मानवाधिकार रक्षेसाठी, म्हणजे सरकारला एक प्रकारे मानवाधिकारासाठी कोणते कोणते कायदे करण्याची गरज आहे ते देखील एक ऍडवाइस जे आहे, मानवाधिकाराचे कायदे कोणते कोणते केले पाहिजेत याची शिफारस करते आणि या कायद्याच्या अंमलबजावणीचे प्रयत्न करते. जर नॅशनल ह्युमन राईट कमिशनची आपण संरचना बघितली तर याच्यामध्ये एक बहुसदस्यीय आयोग असतो, त्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असतात. आणि नॅशनल ह्युमन राईट कमिशन म्हणजे राष्ट्रीय जो आयोग असतो, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग जो असतो त्याच्यामध्ये जो अध्यक्ष जनरली असतो तो एक सर्वोच्च न्यायालयात कार्यरत असून एक सेवानिवृत्त न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयात कार्यरत असून सेवानिवृत्त न्यायाधीश आणि किंवा दोघांना मानवाधिकाराशी संबंधित माहिती असलेला कारणूभ असलेला म्हणजे सुप्रीम कोर्टचा जज किंवा हायकोर्टचा जज एखाद्या वेळेस किंवा ह्युमन राईट्स विषयी माहिती असलेल्या लोकांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केली जाते. आणि यामध्ये पूर्णकालीन सदस्याशिवाय इतर 4 पदसिद्ध सदस्य देखील असतात. त्याच्यामध्ये राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, त्याच्यामध्ये राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जाती आयोग या चारही आयोगाचे याच्यामध्ये अध्यक्ष असतात. हे पदसिद्ध सदस्य असतात. पदसिद्ध म्हणजे मेंबर्स कोण कोण असतात? मेंबर्समध्ये National Commission for SC और ST, National Commission of Minorities आणि नॅशनल कमिशन फॉर वुमन्स या चारही समितीचे जे आहेत हे सदस्य अध्यक्ष जे असतात ह्याचे मेंबर्स असतात. आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्य 5 वर्षापर्यंत आणि वयाच्या 70व्या वर्षापर्यंत, म्हणजे 5 वर्षापर्यंतचा कार्यकाल असतो, वयाच्या 70व्या वर्षापर्यंत ते आपलं कार्य करू शकतात. आणि आता हा जो आहे तो राष्ट्रीय लेवलवर मानवाधिकार आयोग आहे. त्याच पद्धतीने स्टेटमध्ये राज्य मानवाधिकार आयोग म्हणजे स्टेट ह्युमन राईट कमिशन असं म्हणतो, तो स्थापन केला जातो राज्य स्तरावर.
आणि ह्याचा जो ऍक्ट आहे तो 1993च्या अंतर्गतच राज्यस्तरावर मानवाधिकार आयोग याच्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये राज्यसूचीमध्ये 7वी अनुसूची जी आहे, 7वी अनुसूचीमध्ये राज्यसूची आणि समवर्ती सूची जी आपली आहे त्याच्यामध्ये मानवाधिकारचे आयोग चे जे आहे आपल्याला विषय आपल्याला भेटतात. आणि याच्या संरचनेमध्ये राज्य मानवाधिकार आयोगमध्ये एक अध्यक्ष आणि 3 सदस्य जे आहेत ते सामील असतात. आणि जो आहे की जनरली हायकोर्टचा जो रिटायर्ड जज असतो तो म्हणजे जनरली तो जो आहे अध्यक्ष असतो. आणि त्याच्यामध्ये जिल्हा डिस्ट्रिक्ट कोर्टचे जे न्यायाधीश असतात त्यांना ज्यांना 7 वर्षाचा अनुभव असतो ते देखील या अध्यक्षपदासाठी पात्र होतात. आणि एक व्यक्ती याच्यातला सदस्य म्हणून असं बघतात की ज्याला रिअलिस्टिक नॉलेज आहे, असा एक सदस्य बघितला जातो. आणि याचा पण कार्यकाल जो अध्यक्षाचा असतो तो 5 वर्ष आणि 70 वर्ष होईपर्यंत हा अध्यक्ष जो आहे तो कार्यरत असतो. आणि याच्यामध्ये मानवाधिकाराचं जे उल्लंघन करतील त्यांच्या दोषी विरुद्ध एक प्रकारे काय करणार, चौकशी करायचे आदेश देऊ शकतात किंवा उल्लंघन करणाऱ्या जे लापरवाही करतात मानवाधिकार संबंधित अशा कैदी असतील, ज्या कैदी जे असतात जेलमध्ये जे लोक असतात प्रिझनरचे, त्यांचे एक प्रकारे मानवाधिकारचं उल्लंघन होतं. तसेच काही काही जे राईट्स आहेत, जे ह्युमन राईट्स आपल्याला मिळत नाहीत त्यांचं उल्लंघन सरकारद्वारे होतं, याची दक्षता जे आहे ते मानवाधिकार घेत असतं. आणि राज्य आपलं जे राज्य शासन आहे महाराष्ट्रामध्ये 3 वर्ष झालं मानवाधिकार आयोगाचा अध्यक्षच नव्हता आणि ही खूपच खंताची बाब आहे. आणि आता जी आहे ती शिफारस जी करण्यात आली आहे आणि नक्कीच निश्चितपणे लवकरात लवकर राज्य मानवाधिकार आयोगच्या अध्यक्षाची लवकरच निवडणूक होईल असं सांगण्यात येत आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभाच्या अध्यक्षाची नेमणूक होईल असं सांगण्यात आलंय. विधानसभा अध्यक्षाची निवड विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातच होईल अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेली आहे. विधानसभे अध्यक्ष काँग्रेसकडेच राहील असं त्यांनी सांगितलंय. कोरोनामुळे आतापर्यंत झालेल्या अधिवेशनाचा कालावधी कमी होता आणि अध्यक्षपदाच्या निवडणुकीत प्रक्रियेचा 3 दिवसाचा कालावधी लागतो, त्यामुळे अध्यक्षाची निवड आतापर्यंत झाली नाही. पण हिवाळी अधिवेशनात मात्र अध्यक्षाची निवडणूक होईल, ती आवाजी मतदानाने होईल असं पटोले म्हणाले. विधानसभा अध्यक्षाची निवड आवाजी मतदानाने करण्याची पद्धत सर्वच राज्यामध्ये आहे आणि आपल्याकडे गुप्त मतदान पद्धतीने मतदान होत असे, पण नियमात बदल केल्याने राज्यात देखील विधानसभा अध्यक्षाची निवड आवाजी मतदानाने होईल असं सांगितलेलं पटोलेने दिसतंय. आपण जर विधानसभेची माहिती बघितली तर विधानसभा हे कलम 170 नुसार विधानसभेची कमाल सदस्य संख्या जी असते ती 500 असते, तर किमान सदस्य संख्या जी आहे ती 60 असते. कमाल 500 आणि किमान 60. आणि महाराष्ट्र विधानसभेची जी संख्या आहे ती 288 आहे. त्याच्यामध्ये अरुणाचल प्रदेश 30, सिक्कीम 30, गोवा 30 अशा अनेक वेगवेगळ्या ज्या आहेत विधानसभेची संख्या आहेत. आणि याच्यामध्ये राज्यातील विधानसभेत प्रतिनिधी प्रत्यक्षपणे निवडून दिला जातो. प्रत्यक्षपणे एक प्रकारे मतदान होतं. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये मतदान होतं त्यामध्ये प्रत्यक्षपणे जो मतदान होतं विधानसभेमध्ये देखील प्रत्यक्षपणे मतदान होतं. म्हणजे हे पण जो आहे लोअर हाऊस आपण संबोधू शकतो राज्याचा. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये प्रत्यक्ष पद्धतीने मतदान होतात त्या पद्धतीनेच विधानसभेमध्ये प्रत्यक्ष पद्धतीने मतदान होतात. आणि प्रादेशिक मतदारसंघातून सार्वत्रिक प्रौढ एक प्रकारे मतदान पद्धतीद्वारे केले जाते. त्यात मतदान देण्याचा अधिकार जो आहे 18 वर्षापेक्षा जास्त लोकांना आहे. आणि घटनेच्या 333 कलमनुसार एक अँग्लो इंडियन जो सदस्य आहे त्याची नेमणूक जो आहे तो गव्हर्नर करतो. आणि विधानसभेत या समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळावे नसल्यास तशी राष्ट्रपतींना खात्री झाल्यास ही तरतूद फक्त 10 वर्षासाठी करण्यात आली होती. 10 वर्षासाठी म्हणजे 1960 पर्यंत करण्यात आली होती, पण त्याचं एक्सटेन्शन आता 2020 पर्यंत करण्यात आलंय. लोकसंख्येच्या निष्कर्षानुसार विधानसभेची प्रत्यक्ष निवडणुकीसाठी राज्याचे विभाजन प्रादेशिक मतदारसंघात केले जाते आणि विधानसभेतील प्रातिनिधित्वासाठी लोकसंख्या हा निष्कर्ष काढून परिसीमन अशा रीतीने करून मतदारसंघात जवळजवळ सारखी लोकसंख्या आहे असं सांगितलं जातं. आतापर्यंत जे आहे की 2000 पर्यंत 1971च्या जनगणनेनुसार जी आहे की मतदारसंघाची जी आहे ती संख्या ठरवण्यात आली होती. तसेच विधानसभेमध्ये आर्टिकल 332 नुसार SC ST ला आरक्षण देखील देण्यात आलेलं आहे आणि फक्त 10 वर्षासाठी आरक्षण दिलं होतं आणि नंतर 95व्या घटना दुरुस्तीनुसार आता 2020 पर्यंत हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि एक प्रकारे कालावधी जर बघितला या विधानसभेचा तर याचा कालावधीची जी आहे 172 कलम मध्ये आपल्याला सापडतो की सामान्य कालावधी विधानसभेचा किती असतो की 5 वर्षाचा असतो आणि सार्वत्रिक निवडणुका झाल्यानंतर पहिल्या बैठकीच्या तारखेपासून पुढे 5 वर्षाचा कार्यकाल असतो. आणि 5 वर्ष पूर्ण होण्याआधी राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार विधानसभा विसर्जित देखील करू शकतात. आणि याच्यामध्ये एक प्रकारे पुन्हा राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार म्हणजे सीएमने जर सल्ला दिला की विसर्जित करा तर तुम्ही गव्हर्नर जे आहे विसर्जित पण करू शकतात. आणीबाणी दरम्यान राष्ट्रीय आणीबाणी दरम्यान विधानसभेचा कार्यकाल एका वेळी एका वर्षांनी वाढवता येतो, तो कितीही वेळा वाढवता येतो, मात्र आणीबाणी संपल्यास 6 महिन्यापेक्षा जास्त वाढवता येत नाही. अशा पद्धतीने आपण विधानसभेची माहिती बघितली. आणि ज्या पद्धतीने आपण स्पीकरची माहिती बघितली की स्पीकर म्हणजेच जो अध्यक्ष असतो विधानसभेचा त्याचा टर्म देखील 5 वर्षाचा असतो. एक प्रकारे जेव्हा असेंब्ली विसर्जित होते तेव्हा त्याचा कार्यकाल देखील जातो. आणि आताच पद्धतीने बघितलं की त्याची वोटिंग जी असते ही एक प्रकारे वोटिंग जे असते की सगळे जे लोक आहेत गुप्त मतदान पद्धतीने न करता एकच आवाज नेमणूक करून त्याची वोटिंग केली जाते. याच्यामध्ये त्या अध्यक्षाची नेमणूक करताना, विधानसभेच्या अध्यक्षाची नेमणूक करताना त्याची पात्रता काय असली पाहिजे की तो सिटीजन ऑफ इंडिया असला पाहिजे, 25 वर्षापेक्षा वय जे आहे ते कमी नसायला पाहिजे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट जे आहे की एकदाच त्यांनी दुसऱ्या ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय, एकाच वेळी दोन ऑफिससाठी गव्हर्नमेंटच्या काम करता आलं नाही पाहिजे. ओके, अशा पद्धतीने याची पात्रताचे टर्म्स आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, देशात पहिल्यांदाच इन्क्युबेटर मध्ये मोराचा जन्म झालेला आहे. देशाचा राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराची अंडी इन्क्युबेटर मध्ये कृत्रिमरित्या उबवून पिलांना जन्म देण्याचा प्रयोग देशात पहिल्यांदाच यशस्वी झाला. पिंगोरी येथे इला ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये हा प्रयोग करण्यात आला असून या प्रयोगानंतर आता शेतात कुठेही मोराची अंडी आढळल्यास ती कृत्रिमरित्या उबवणे शक्य होणार आहे, या प्रयोगानुसार सांगण्यात येत आहे. याच्यामध्ये एक प्रकारे इला फाउंडेशन, राहुल लोणकर आणि आविष्कार भुजबळ यांनी राजकुमार पवार यांचा याच्यामध्ये या अभियानामध्ये समावेश होता. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, गीता गोपीनाथ यांना IMF चे दुसरी सर्वोच्च अधिकारपद मिळालेले आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मुख्य अर्थतज्ञ गीता गोपीनाथ यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या पहिला उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून पदोन्नती देण्यात आली होती. ही या संस्थेतील व्यवस्थापकीय संचालकद्वारे दुसरे सर्वोच्च अधिकाराचे पद आहे. पुढील वर्षी IMF चे उपव्यवस्थापकीय संचालक जेफ्री आटोमोटो यांचा पायउतार होतील. त्यांच्या जागी गीता गोपीनाथ यांना 21 जानेवारी नुसार या पदाची सूत्रे स्वीकारले जातील. IMF मधील कार्यकाळ संपल्यानंतर पुन्हा हार्वर्ड विद्यापीठात अध्यापन कार्यालयात परतण्याचा गोपीनाथ यांनी निर्णय घेतला होता. पण जानेवारी 2019 मध्ये 3 वर्ष मुदतीसाठी मुख्य अर्थतज्ञ म्हणून IMFच्या सेवेत त्या रुजू झाल्या होत्या. जेफ्री आणि गीता दोघेही उत्तम सहकारी आहेत. जेफ्रींना जाताना पाहून मला वाईट वाटते असं एक प्रकारे गीताने मत व्यक्त केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सामान्याच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी फिनटेक म्हणजे फायनान्शियल टेक्नॉलॉजी जी आहे ती क्रांती जी आहे ती गरजेची आहे. देशातील प्रत्येक नागरिकांचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी तंत्र आधारावर वित्तीय उपक्रमाची म्हणजे फिनटेक क्रांती रूप घेण्याची गरज आहे असं एक प्रकारे आपल्या नरेंद्र मोदींनी अधोरेखित केले. तंत्रज्ञाना आधारित वित्तीय सेवाच्या उपक्रमाने एक प्रकारे प्रयोग सुरुवात करून मोठे सुयश मिळवले आहे आणि लोकांमध्ये त्याची स्वीकार्यता एक प्रकारे मिळवलेली आहे. आणि डिजिटल इंडिया अंतर्गत हाती घेतलेल्या परिवर्तनकारी उपाययोजनामुळे नाविन्यपूर्व फिनटेक योजनासाठी शासनाचे दरवाजे उघडे निश्चितपणेच आहेत असं सांगितलेलं त्यांनी दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, चीनला रोखण्यासाठी भारतीय नौदल ही जे आहे सक्षम आहे. आज भारतीय नौदल दिन विशेष एक प्रकारे आर्टिकल आलेले आहे की भारतीय नौदलाने देशाच्या संरक्षणाबरोबर मानवतावादी कार्यात महत्वाची भूमिका पार पाडली आहे. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिन साजरा केला जातो. या निमित्त बदलत्या भू राजकीय दृष्ट्या नौदलाचे स्थान, त्याची भूमिका, चीनची महासागरावर सत्ता स्थापन करण्याचे प्रयत्न रोखण्यासाठी नौदलाची कामगिरी याचा आढावा एक प्रकारे कमांडरने घेतलेला आपल्याला दिसतो. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे तीच की एक प्रकारे आज भारतीय नौदल दिन आहे. आज 4 डिसेंबर हा दिवस भारतीय नौदल दिन साजरा केला जातो. आणि आपल्या ज्या लढाऊ विमान आहेत, एक प्रकारे INS Vikrant, INS Visakhapatnam अशा कितीतरी नौदलाची मैलाची दगड गाठलेले आहेत. त्याचबरोबर भारतीय नौदलाला अत्याधुनिक संसाधनांमध्ये stealth frigate, landing platform docks, mount counter measure lens, पारंपरिक आणि सामरिक पाणबुड्या, विविध क्षमतेचे लढाऊ विमानं आणि हेलिकॉप्टर अशी प्रगत शस्त्रे अजूनही त्याची गरज आहे. परंतु भारत जो आहे एक प्रकारे चीनला रोखण्यासाठी त्याचं नौदल सक्षम आहे असं SL Deshmukh यांनी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पैका रिबलियन जी आहे एक केस स्टडी म्हणून हिस्ट्रीच्या बुकमध्ये ऍड झालेली आहे की 1857चा जी लढाई होती, पैका लढाई, ती ओडिसाची होती आणि ह्याला फर्स्ट इंडिपेंडन्स वॉर म्हणून घोषित करा अशी मागणी होत होती. आता ही आठव्या NCERT मध्ये, क्लास 8 NCERT मध्ये पैका रिबेलियन जी आहे ती एक ऍड झालेली आहे, केस स्टडी म्हणून ऍड झालेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये पैका जे आहे ओडिसाचे ट्रॅडिशनल असे मिलिशिया म्हणून ओळखले जातात आणि जी रेव्हेन्यू सिस्टीम होती, रेव्हेन्यू सिस्टीम ब्रिटिशाच्या रेव्हेन्यू सिस्टीम विरुद्ध एक प्रकारे आवाज उठवण्यासाठी ही पैका रिबेलियन झाली होती. आणि याचा मुख्य सूत्रधार होता बक्षी जगत बंधू विद्याधर, हा याचा प्रमुख सूत्रधार होता. आणि याच्यासाठी एक मागणी चालू होती की 1857 पूर्वी हा उठाव झाला होता, याला फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणून डिक्लेअर करा अशी मागणी बऱ्याच जणांची होत होती. परंतु ती मागणी अजून तर काही सफल झाली नाहीये. फक्त NCERT मध्ये जी आहे पैका रिबेलियनची केस स्टडी जी आहे ती एक प्रकारे इन्क्लूड केलेली आहे असं युनियन कल्चर मिनिस्टरनी आपल्या प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे PIB ची, Scheme for Protection and Preservation of Endangered Languages of India. याच्यामध्ये एक स्कीम आलेली आहे, त्यालाच नाव आहे, शॉर्ट फॉर्म आहे SPPEL, हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. ओके, एक प्रकारे ही स्कीम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने चालू केलेली आहे आणि याचं अनाउन्सिंग जे आहे मिनिस्ट्री ऑफ कल्चर अँड टुरिझमनी केलेलं आहे. आणि ही स्कीम जी अंडर येते Ministry of Human Resource and डेव्हलपमेंटच्या, या स्कीमचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, जे मायनॉरिटीज लँग्वेज स्पीकर आहेत त्यांना प्रोत्साहन देणं हे एक स्कीमचं एक प्रकारे एक प्रकारे जो आहे उद्देश आहे. At the moment, language which are spoken by less than 10,000 speaker, म्हणजे जी लँग्वेज 10,000 लोकांपेक्षा कमी जणांना बोलली जाते, or language that is not been linguistically studied either by considered as endangered language, म्हणजे 10,000 पेक्षा कमी लोकांपेक्षा ती लँग्वेज बोलली जाते आणि त्याला कोणतंही प्रोटेक्शन नाही भेटलं, अशा लँग्वेजला एक प्रकारे धोकादायक किंवा एंडेंजर्ड असं म्हटलं जातं. आणि प्रेझेंट स्टेटस काय आहे की 117 लँग्वेजेस ज्या आहेत या डॉक्युमेंटेशनमध्ये एंडेंजर्ड लँग्वेज आहेत. त्या डॉक्युमेंटेशनमध्ये ग्रामर, त्याची डिक्शनरी, त्याचं इथनो लँग्विस्टिक प्रोफाईल कशी आहे, एक प्रकारे कमिंग इयरमध्ये त्याचं अकम्प्लिशमेंट काय असणार आहे, याची सगळी माहिती जी आहे या स्कीमच्या अंतर्गत त्याला प्रिझर्व केलं जाईल हे एक सांगण्यात येत आहे. याचं मॉनिटरिंग जे आहे ते Central Institute of Indian Languages, Mysore, Karnataka याच्याद्वारे एक प्रकारे Central Institute of Indian Languages, Karnataka याच्याद्वारे याचं स्कीमचं मॉनिटरिंग केलं जाणार आहे आणि कोलॅबरेशन विविध युनिव्हर्सिटीचं आपल्याला दिसतंय. आणि ही स्कीम ह्युमन रिसोर्स अँड डेव्हलपमेंटने काढली होती, परंतु याला अजून प्रोत्साहन दिलेलं आपल्याला याच्या डॉक्युमेंटेशन नुसार दिसतंय की 117 ज्या लँग्वेज आहेत एंडेंजर्ड त्याचं डॉक्युमेंटेशन बनवलेलं या स्कीम अंतर्गत दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज बघितल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you all of you.